हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आम्ही आज जाणार आहोत थेरगाव बोट क्लब या ठिकाणी, जे की तुम्हाला काळेवाडी फाट्यावरून एक अगदी पाच ते दहा मिनिटा दहा मिनिटाच्या अंतरावर हे थेरगावचं बोट क्लब पाहायला मिळेल. तर हे एक उद्यान आहे. आतमध्ये तुम्हाला लहान मुलांसाठी खूप सारे खेळायच्या गोष्टी पाहायला मिळतील, जसे स्लाइड्स असतील किंवा छोटे टॉईज असतील किंवा एक ट्रेन देखील आम्हाला इथे पाहायला मिळालेली होती की जी ट्रेनमध्ये आपल्याला पे करून ती ट्रेन त्याच ठिकाणी तुम्हाला फिरवते. तर दहा रुपये किंवा वीस रुपये असे काही तर त्याचे चार्जेस आहेत. तुम्ही तिथे जाऊन ट्रेनचा देखील छानपैकी मनसोक्त आस्वाद घेऊ शकता. तर आतमध्ये हे छोटंसं असं गार्डन आहे जे सध्या जास्त मेंटेन नाही आहे. तर तुम्ही तिथे गेलात तर मुलांना खेळण्यासाठी स्लाइड्स वगैरे भरपूर सारे तिथे आहेत, पण तिथे जास्त मेंटेन नसल्यामुळे खूप सारे लोकं तिथे पाहायला नाही मिळाले. तर तुम्ही देखील या ठिकाणी व्हिजिट करू शकता. पण या ठिकाणी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस गेल्यावर तुम्हाला अत्यंत प्रसन्न असं फील होईल, अत्यंत छान असं वातावरण वाटेल. आणि रेनी सीझनमध्ये विशेषतः पावसाळ्यामध्ये तुम्ही जर का इथे जाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते नेचर एकदम हिरवंगार असं प्रसन्न असं वाटेल. तर आम्ही इथे आलेलो होतो, संध्याकाळचे पाच वाजलेले होते. या गार्डनमध्ये बोटिंग काही कारणास्तव त्यांनी बंद केलेली होती, म्हणून आम्हाला बोटिंग करता नाही आली. पण त्या ठिकाणी मी हे बघितलं की खूप सारे लोकं इथे फोटोशूट करण्यासाठी खूप जास्त संख्येने उपलब्ध होते. जसं की प्री वेडिंग फोटोशूट असेल किंवा बेबी बम्प फोटोशूट असेल, अशा लोकांना हे जे गार्डन आहे ते इझी आणि सोयीस्कर पडतं, कारण इथे मला वाटतं जास्त चार्जेस नसतील त्यांच्यासाठी. मी त्यांच्या चार्जेसचा अंदाजा इथे काढलेला नव्हता, पण एखाद्याला जर का फोटोशूट करायचं असेल, बेबी फोटोशूट करायचं असेल किंवा छोट्या छोट्या इव्हेंटचे फोटोशूट करायचे असेल तर तुम्ही नक्की इथे येऊन व्हिजिट देऊ शकता. तर हे होतं इथे दिसणारं एक तलाव. ह्या तलावामध्ये थोडंसं शेवाळ जमलेलं होतं आणि असं खूप जास्त पाणी नसल्याने इथे खूप जास्त प्रवाह नव्हता, पण तरी पण त्या लोकांनी बोटिंग कशामुळे तरी बंद ठेवलेली होती. तर हे आतमध्ये तुम्हाला जे ब्रिज दिसतो त्या ब्रिजवरून देखील आपण तिकडच्या साईड साईडनी इकडे म्हणजे opposite side to right direction या ठिकाणाहून तुम्ही वॉक करत त्या ब्रिजवरून येऊ शकता. तर इथे आम्हाला काही झाडं भेटली, काही मुलांना खेळण्यासाठी स्लाइड्स मिळाले. मायराने देखील इथे स्लाइड्सवर खूप एन्जॉय केलेला होता आणि विशेषतः म्हणजे मी देखील त्या ठिकाणी स्विंगवर एन्जॉय केलेला होता. हा हे देखील तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी शेवटी पाहायला नक्कीच मिळेल. तर हे होतं असं गार्डन आणि जरी खूप जास्त इक्विपमेंट्स नस नसतील तरी पण हे अगदी छान आणि पॉझिटिव्ह वाईब्स देणारं असं मला फील झालं तिथे जाऊन, कारण खूप जास्त हिरवळ पाहायला मिळाली, पाणी पाहायला मिळालं. विशेषतः म्हणजे आपण ज्यावेळेस बाहेर जातो तर आपल्याला डोळ्यांना सुख देणारी जागा ही आपल्याला खूप जास्त प्रिय अशी वाटते. तर आम्ही त्या ठिकाणी थोडासा वेळ विश्रांती घेतली, आम्ही थोडा वेळ त्या ठिकाणी बसलो, त्या पाण्याचा आस्वाद घेतला. तिथे काही पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता सुरू होता त्या पक्ष्यांचा किलबिलाट देखील, त्या त्याचा त्यांचा सूर देखील, याचा देखील आम्ही इथे आस्वाद घेतला होता. तुम्हाला देखील या गार्डनमध्ये जायचं असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. पुण्यामधील वाकडच्या काळेवाडी फाट्याच्या जवळच हे गार्डन आहे. तर इथे एक वरती जाऊन तुम्ही पूर्ण व्ह्यू बघू शकता. अशा ठिकाणचं एक तिथे ट्री हाऊस आपण म्हणू शकतो असं बनवलेलं होतं. तर आम्ही त्यावरून वरती गेलो. असे आतमध्ये स्टेप्स बनवलेल्या होत्या जे की खूप हार्ड मटेरियल यूज करून बनवले गेलेल्या होत्या. खूप सारे मुलं, खूप सारे मोठे माणसं देखील यातून वरती जाऊन ते पूर्ण गार्डनचा व्ह्यू पाहत होते. इवन गार्डन आणि गार्डनच्या भोवताली जे तलाव होतं त्याचा देखील व्ह्यू पाहण्यासाठी इथे खूप छान असं छान पे प्रकारे त्यांनी बनवलेलं आहे. तर इथून आम्ही वरती गेलो, वरती थोडंसं आम्ही तु तिथला व्ह्यू बघितला आणि तिथूनच मला असं दिसण्यात दिसलं की खूप सारे लोकं इथे फोटोशूट करण्यासाठी आलेले होते. त्यांचे प्रॉप्स घेऊन आलेले होते. काही छोटी मुलं होती ज्यांचे फोटोशूट तिथे सुरू होते आणि काही मोठी माणसं देखील होती ज्यांचे फोटोशूट तिथे आम्हाला पाहावयास मिळाली. तर इथे तुम्ही बघू शकता छोटंसं एक प्रॉप त्यांनी आणलेलं होतं बैलगाडीचं आणि त्याच्यासोबत एक छो छोट्याशा मुलांचं फोटोशूट होत होतं. तर असं आहे हे थेरगाव बोट क्लब, ज्या ठिकाणी सर्वांनी नक्कीच पुणेकरांनी तरी नक्कीच एकदा तरी व्हिजिट केलंच पाहिजे. तर इथे आम्ही ट्रेनचा देखील आस्वाद घेतलेला होता. या ट्रॅन ट्रेनमध्ये आम्ही मी आणि मायरा आणि तिची फ्रेंड आणि माझे हजबंड आम्ही चौघांनी बसून त्या ट्रेनचा मनसोक्त लहानपणी आपण जसं खेळतो त्या प्रकारे आम्ही इथे आस्वाद घेतलेला आहे. आणि सर्वसामान्य देखील परवडणारं असं हे गार्डन मला नक्कीच वाटलं. तर तुम्ही देखील नक्की इथे व्हिजिट करा आणि कसं वाटला माझा हा व्लॉग नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुन्हा नवीन अशाच ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच बाय बाय.